नमस्कार, मी सुचिता. आज आपण पाहणार आहोत हळदी लेपन. प्रथम आपल्याला पूर्ण दरवाजा जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दरवाजा स्वच्छ पुसून घेतल्यानंतर आपल्याला त्यावरती हळदी लेपन करायचं आहे. तर हळदी लेपनसाठी आपल्याला लागणार आहे हळद, गोमूत्र, गुलाबजल, थोडासा कापूर, भीमसेनी असेल तर अजून छान. त्यानंतर लागणारे गंगाजल, थोडंसं अत्तर, हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते आपण आता उंबरठ्यावरती लावून घेणार आहोत. हे छान आता उंबरठ्यावरती हळदी लेपन लावून घेतल्यानंतर आता आपण दरवाजावरती स्वास्तिक काढून घेणार आहोत. तुम्ही एक काढू शकता, दोन काढू शकता. आता माझा दरवाजा मोठा आहे, मी दोन काढले आहेत, तुम्ही एकही काढू शकता. तर आता हे हळदी लेपन का करायचं, कधी करायचं ते पण आपण पाहूयात. हे जे हळदी लेपन आहे ते आपण अमावस्या, पौर्णिमा, दुर्गाष्टमी, गुरुवार आणि घरात शुभ कार्य असेल त्यावेळेस हे करू शकता. आता स्वास्तिक काढून झाल्यानंतर त्याची पण आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आता स्वास्तिकची पूजा झाल्यानंतर आपण उंबरठ्यावरती छानशी रांगोळी काढून घेणार आहोत. तुम्हाला जी जमते ते तुम्ही काढू शकता. आता बरेच जणांचे प्रश्न होते की हळदी लेपन केल्याने काय होते, ते कशामुळे करायचे असते. तर आपल्या घरात जी नकारात्मक ऊर्जा असते ती दूर होते, घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, तसेच माता लक्ष्मी जी आहे ती प्रसन्न राहते, त्यासाठी ही पूजा केली जाते. हळदी लेपनची पूजा ही विशेष तिथीलाच करतात, पण रोज पण आपण आपल्या उंबरठ्याची पूजा केली पाहिजे. सिंपल हळदी, कुंकू आणि तुपाचा दिवा लावून. आता आपली उंबरठ्यावरची रांगोळी काढून झाल्यानंतर आपण छोटीशी लक्ष्मीची पावलांची रांगोळी पण काढून घेणार आहोत दोन्ही साईडला. तुम्हाला जी जमते ती रांगोळी तुम्ही काढू शकता.
लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढून झाल्यानंतर त्याची पण आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आपल्याला लक्ष्मीच्या पावलावरती अष्टगंध, हळदी, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर जी दरवाजाची जी उजवी बाजू असते त्या उजव्या बाजूला आपल्याला एका छोट्या पात्रामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. पाणी भरून ठेवल्यानंतर आता आपण धूप दीप ओवाळून घेणार आहोत. धूप दीप ओवाळून झाल्यानंतर आपल्याला आपल्या दरवाजाच्या समोर कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि घंटानाद करत आपल्याला आपल्या दरवाजाच्या कापूर आरती पण करून घ्यायची आहे. तर आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.